तर या ठिकाणी महाराष्ट्रातल्या लोकांना अंदाज सांगणार आहे. तर आता शेतकऱ्याचं सोयाबीन काढणं चालू आहे. तर राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आता हे पाऊस हा 14, 15, 16 आणि 17 तारखेपर्यंत राज्यात पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा सगळीकडे दररोज एक एक दिवस एक एक भाग झोडपीत राहणार आहे. म्हणून हा परतीचा पावसाचा अंदाज सगळ्या शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर राज्यात मग हे पाऊस 17 तारखेपर्यंत पडणार आहे. मग शेतकऱ्याचं सोयाबीन काढायला आलं आहे तर शेतकऱ्याला सांगू इच्छितो की 18 तारखेपासून 23 तारखेपर्यंत, 18, 19, 20, 21, 22, 23 तारखेपर्यंत ज्यांचं सोयाबीन काढायला आलं असेल तर काढून घ्यायचं, दुपारपर्यंत काढायचं, वाळलं की लगेच वळे लावून टाकायचे. असं केलं तर तुमची सोयाबीन हाताला लागेल, नसता हाताला लागणार नाहीत. म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणून काय करायचं, 24 तारखेपर्यंत तुम्ही तुमच्या सोयाबीन ज्यांची आली त्याची काढून वळे लावून झाकून ठेवायची तयारी ठेवा. त्याच्यानंतर मग राज्यात परत कधी पाऊस येणार आहे, तर राज्यात परत सांगू इच्छितो की 24 सप्टेंबर, 25, 26, 27 आणि 28 सप्टेंबर दरम्यान परत राज्यात आता जसा मुसळधार पाऊस पडायला आहे तसा पाऊस पडणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर आपण मागील अंदाजामध्ये म्हटलं होतं की अहिल्यानगरकडं, नाशिककडं खूप पाऊस पडणार आहे, त्याच्यामुळं जायकवाडीचं पाणी 1.25 लाख क्युसेसनं सोडावं लागेल असं त्या धरणावरून एक अंदाज दिला. तर तुम्ही पाहू शकता 1.25 लाखांना पाणी सोडलं. आणि परत या नदीकाठच्या जायकवाडी धरणाच्या गोदावरी नदीच्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा, जरा ह्या 2-3 दिवस आपल्या जनावरांची काळजी घ्या, कारण की आज देखील म्हणजे जायकवाडी धरण त्याच्या कॅचमेंट एरियामध्ये आज देखील काही ठिकाणी मुसळधार, कुठं अतिमुसळधार पाऊस पडणार आहे. त्याच्यामुळे परत त्या धरणाला जायकवाडीला पाणी येणार आहे. मग 2 लाख क्युसेसनं जर पाणी सुटलं तर तुमच्या गावानं बऱ्याच ठिकाणी पाणी येईल. म्हणून हे सगळ्यांनी हे लक्षात घ्यायचं, कारण की तुम्हाला सांगतो की आज रात्रीला मध्यरात्रीला पाऊस पडणारच आहे. त्याच्यामुळं जायकवाडीचं पाणी आता 1.25 लाखांना सुटलंय आणि त्याच्यानंतर माजलगावच्या धरणाचं 14,000 सोडलंय, स्थानिक पाऊस पडला. असं करत करत त्या गोदावरी नदीला तुम्हाला सांगतो 1,35,000 क्युसेसनं पाणी चालू आहे. आणि तुम्हाला सांगतो ह्या नदीची पातळी किती आहे, 1.5 लाखाच्या वरी गेलं की गावानं पाणी जायला सुरुवात होती. म्हणून म्हणतो आता हे 1.5 लाखाच्या वर कधी बी तळ्याचं पाणी सोडू शकतात. म्हणून तुमचे जनावरं, तुमच्या पाईपलाईन, तुमच्या मोटर ह्या काढून ठेवा, कारण की शेतकऱ्याला ह्या गोष्टी कोणी तुम्हाला सतर्क करत नाही. म्हणून एक शेतकरी नात्यानं तळमळीनं तुम्हाला सांगत आहे. त्याच्यानंतर राज्यात सांगायचं झालं तर पाऊस कसा पडणार आहे, राज्यात सांगायचं झालं तर नांदेड जिल्हा, लातूर जिल्हा, बीड जिल्हा, परभणी जिल्हा, धाराशिव जिल्हा, हिंगोली, धाराशिव जिल्हा, सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, कुडाळ, कोकणपट्टी पूर्ण, त्याच्यानंतर अहिल्यानगर, पुणे, दौंड, पुणे 2, बीड, जालना, संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर. त्याच्यानंतर इकडं उत्तर महाराष्ट्राकडे आजपासून म्हणजे नंदुरबार जिल्हा, धुळे जिल्हा, नाशिक जिल्हा, जळगाव जिल्हा, इगतपुरी, मुंबईला देखील मुसळधार, अतिमुसळधार पाऊस पडणार आहे. म्हणून मुंबईच्या जनतेने लक्षात घ्यायचा. पण हे जितके जिल्हे चांगले त्यांनी जरा काळजी घ्या, कारण की जवळपास ना 17 तारखेपर्यंत दररोज एक एक दिवस एका एका जिल्ह्याला झोडपीत राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर पाऊस मध्यरात्रीच्याला सुरू होईल, म्हणून हे देखील सगळ्यांना लक्षात घ्यायचं. हे 14 ते 17चा दरम्यानचा पाऊस आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला सांगू इच्छितो की जे जे धरणं आहे, धरण क्षेत्राच्या कॅचमॅट एरियामध्ये पडणार आहे. आणि योगायोगाने तुम्हाला सांगतो, सगळे धरणं भरणार आहे. मांजरा धरणाच्या कॅचमॅट एरियात पडला तर मांजराचं पाणी सोडावं लागणार आहे, उजनीचं पाणी सोडावं लागणार आहे, तिकडं कोयनीकडं पाणी सोडावं लागणार आहे, पुण्याकडं पाऊस पडणार आहे, मुळाचं पाणी सुटत, त्याच्यानंतर निळवंडे धरणाचं पाणी सुटल, नाशिककडे पाऊस पडणार आहे म्हणून आज. त्याच्यानंतर भंडार धरणाचं पाणी सोडावं लागणार आहे, गंगापूर धरणाचं पाणी सुटल, नाशिककडले छोटे मोठे जे स्वयंचलित दरवाजे ते आपण धरणं ते ओव्हरफ्लो होते. त्याच्यामुळं सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही स्वतःची काळजी घ्या आणि आपल्या पशुधनाची देखील काळजी घ्या, कारण की तुम्ही स्वतः येऊन पाणी आलं तर पळू शकतात, पण हे पशुधन खूप हे पशुधन आहे ना, याला कोणी वाचू शकत नाही. त्यांना ते दोरीनं.